आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी SBI बँकेने एक चांगली व महत्त्वाची बातमी दिलेली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर का तुमचे बँक खाते देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर ही बातमी तुमच्या कामाची आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या ग्राहकांना नवनवीन सुविधा देते. अशातच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI बँकेने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांना दिलासादायक बातमी दिली आहे. SBI बँकेच्या खातेदारांना आता बँकेतील लहान सहान कामासाठी सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. आपल्या खातेदारांच्या सोयीसाठी देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI ने एक चांगली सुविधा सुरू केली आहे. SBI बँकेने आता नवीन क्रमांक जारी केले आहेत. बँकेने आपल्या सर्व खातेदारांना याबाबतीत ट्वीट करून देखील माहिती दिली आहे. तुम्हाला या नवीन नंबरवर कॉल किंवा मेसेज पाठवून घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. तुम्ही हे क्रमांक तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. या क्रमांकावरून खातेदारांना आठवड्याचे 7ही दिवस म्हणजे सुट्टीच्या दिवशी देखील 24 तास बँकिंग सोयी सुविधांची माहिती मिळेल. आता यामुळे बँकेत ग्राहकांना सतत फेऱ्या माराव्या लागणार नाही. 18001234 आणि 18002100 हे दोन टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्हाला अनेक बँकिंग सुविधा घर बसल्या मिळू शकतात. मात्र महत्त्वाचे म्हणजे या सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँकेसोबतच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून कॉल करावा लागेल. आता पाहू या नंबरवर कॉल करून कोणकोणत्या सुविधा मिळणार. तुमच्या खात्यातील बॅलन्स जाणून घेऊ शकता. याशिवाय तुमच्या शेवटच्या 5 व्यवहारांचे तपशील देखील जाणून घेऊ शकता. ATM card block करणे व नवीन ATM कार्डसाठी रिक्वेस्ट पाठवणे, TDS व व्याजाशी संबंधित माहिती देखील जाणून घेऊ शकता. नवीन ATM कार्डचे डिस्पॅच स्टेटस देखील या क्रमांकावर कॉल करून तुम्ही जाणून घेऊ शकता. या क्रमांकावर फोन करून तुम्ही ATM pin generate करू शकता. सोबतच चेकबुकचे डिस्पॅच स्टेटस देखील पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.